हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्व ताईंचा आजचा दिवस चांगला जावो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आज वार आहे गुरुवार. तर गुरुवारचं रुटीन मी तुम्हाला दाखवलेलं आहे की आज मी घरामध्ये काही भाजी केलेली आहे, ते उडदाच्या डाळीचे पातळ भाजी केलेली आहे. आमच्याकडे घुटं म्हणतात त्याला. तर आज मी ती रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे. तर पाहू शकता की माझी आजची देवपूजा. तर व्हिडिओ आवडत असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट्स करा आणि लाईकसुद्धा करा. तर मी नवीन यूट्यूबर असल्यामुळे मला सबस्क्राईबची गरज आहे. तर ज्या कोणी नवीन व्हिडिओ पाहत असेल ताईंनो, तर त्यांनी सबस्क्राईबचं बटन दाबा, जेणेकरून माझे डेली रुटीनचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता वाजलेले आहेत 8. तर माझे सकाळचं रुटीन दाखवलेलं आहे की चहा चालू आहे. चला तर त्यांना गुड मॉर्निंग, चहा प्यायला या. तसं माझं 5 वाजताच उठून माझा सकाळचा टिफिन झालेला आहे. त्यानंतरची आंघोळ झाल्यानंतरचा चहा हा, कारण की मुलांचा तर टिफिन नाही आहे, पण मिस्टरांचा टिफिन आहे थोडे दिवस, तर असो. 8 नंतरचं रुटीन तुम्हाला दाखवत आहे. आंघोळ झाल्यानंतर चहाचा तयारी चालू आहे. तर सर्व ताईंनो चला तर चहा प्यायला या. चहा झाल्यानंतर माझी देवपूजा चालू आहे. आज गुरुवार आहे, तर गुरुवारचं पूर्ण पूजा, स्वामींची पूजा, स्वामींचा अभिषेक, उंबरा लेपन, आज भरपूर अशी कामं आहेत, त्यामुळे सुरुवात करत आहे. सुरुवातीला सर्व देव मी घेऊन देवांना आंघोळ घालत आहे. आंघोळ झाल्यानंतर पूर्ण देवारा हा क्लीन करायचा. देवारा क्लीन करायचा म्हणजे चारी साईडने देवारा हा पुसून घ्यायचा. गुरुवारची ही स्वच्छता ठेवावी, कारण की आज अभिषेक आहे स्वामींचा. अभिषेक असल्यामुळे देवारा हा पूर्ण क्लीन असतो माझा. तर पूर्ण देवारा असा क्लीन झालेला आहे. त्यानंतर देवांचे मी टाक पुसून व्यवस्थित असे देवाऱ्यामध्ये ठेवणार आहे. हा देवारा माझा हा 3-4 वर्षापूर्वीचाच आहे. तर स्वामींचा अभिषेक चालूला आहे. पहिला दुधाने अभिषेक आणि स्वामींच्या ज्या पादुका आहेत त्याचाही अभिषेक मी तुम्हाला दाखवत आहे. सुरुवातीला दुधाचा अभिषेक, त्यानंतर मी हळदीचा अभिषेक लेपन केलेला आहे स्वामींच्या पादुकांनाही आणि स्वामींच्या मूर्तीलाही. तर स्वामींचा अभिषेक झालेला आहे मूर्तीला हळदीचा. त्यानंतर परत मी दुधाचा अभिषेक केलेला आहे. सुरुवातीलाही स्वामींना व्यवस्थित पितांबरीने जे काही तुमच्याकडे असेल त्याने व्यवस्थित असे स्वच्छ करून घ्यायचे स्वामींना पादुका आणि मूर्ती. स्वामींचा अभिषेक पूर्ण झाल्यानंतर त्यांना वस्त्र असं घालून मी देवाऱ्यात ठेवलेलं स्वामींना देवाऱ्यात ठेवलेला आहे. स्वामींचा अभिषेक पूर्ण झालेला आहे. त्यानंतर हळदी कुंकू सर्व देवांना लावून घेतलेला आहे. तर हळदी कुंकू लावून झाल्यानंतर पाटावर रांगोळी काढणार आहे. त्यानंतर माळ जप आणि स्वामींची मूर्ती ही मी देवाऱ्यात ठेवलेली आहे. त्यानंतर सर्व देवांना हळदी कुंकू वाहून फुलं अर्पण करणार आहे. त्यानंतर माळ जप, स्वामींचे तारक मंत्र हे माझा चालूच आहे. मोठ्याने जर जमत नसेल तर मनातल्या मनात तारक मंत्र करायचा. देवपूजा होईपर्यंत 10 वेळा तरी तारक मंत्र होतो आणि एक माळ जपताना तारक मंत्र सुरू करावा. तारक मंत्र हे 10 पूर्ण करण्यासाठी जास्तीत जास्त 10 ते 15 मिनटं लागतात. पाठ असेल तर 10 ते 15 मिनटं लागतात, नसेल तर आपण मोबाईलवर लावून पूजा करू शकतो. तर पूर्ण पूजा अशी झाली आहे. रांगोळी काढलेली आहे, वारांची रांगोळी. एका साईडला फुले पाहू किती सुंदर मला भेटलेले, उन्हाळ्यामध्ये अशी फुलं भेटले. आणि गुलाबाचं फूल पाहू शकता किती सुंदर आहे, छोटी छोटी अशी गुलाबाची फुलं भेटलेली आहे. तर सर्व मी देवांना, लक्ष्मीला, सर्व लक्ष्मींना जे म्हणजे देवाऱ्यामध्ये आहे त्यांना सर्वीकडे गुलाबाची फुलं अशी वाहिलेली आहेत. स्वामींनाही गुलाबाचं फूल वाहिलेलं आहे आणि सफेद फूल होतं ते मी महादेवाला ठेवलेलं आहे पिंडीवर. अशा प्रकारे माझी पूर्ण पूजा झालेली आहे. त्यानंतर स्वामीचरित्र सारामृत माझं वाचन चाललेलं आहे. गुरुवारपासून सुरू करावं. गुरुवार ते पुढच्या गुरुवारपर्यंत 7 दिवसाचं पूर्ण पारायण होतं. डेलीसाठी हे 3 अध्याय होऊ शकतात. 3 अध्यायाला पूर्णपणे 10 मिनटं लागतात आणि ज्यांना नसेल जमत त्यांना सुट्टीच्या दिवशी स्वामीचरित्र सारामृत एका तासात पूर्ण कंप्लीट होतो. तर ज्यांना वेळ असेल त्यांनी पूजा झाल्यानंतर स्वामीचरित्र सारामृत वाचू शकता. नाही नसेल, वेळ नसेल तर रविवारी ज्यांना सुट्टी असेल, ज्या ताईंना की ज्या ताई जॉबला जातात, ज्या दिवशी सुट्टी असेल त्यांनी ते वाचन करू शकता. तर अशा प्रकारे माझी पूजा झालेली आहे. आता वाचन करायला घेतलेलं आहे. त्यानंतर उमरा लेपन, हळदीचं उमरा लेपन केलेलं आहे. त्यानंतर रांगोळी छानपैकी काढलेली आहे. त्या हळदी कुंकू, तांदूळ, हळद आणि फूल वाहून मी उमरा लेपन केलेलं आहे. उमरा लेपनसाठी हळद आणि हळदीमध्ये गोमूत्र टाकून असं उमराचं पूजन करायचं आहे. पूर्ण लेपन करायचं आहे. लेपन करण्याच्या आधी उमरा व्यवस्थित स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचा. दाराबाहेर पूर्ण साफसफाई करायची, घाण अजिबात ठेवायची नाही, कारण की उमरा स्वच्छ करून घराबाहेर घाण असणं हे नाही आहे. उमरा पूजन झाल्यानंतर तुळशीचं पूजन चालू आहे. तुळशीची पूजाही माझी झालेली आहे. अशा प्रकारे पूर्ण पूजा. तुळशीची पूजा झाल्यानंतर घरातली कामं, किचनमधली कामं चालू आहे. आता कुकर लावायची काम चालू आहे. उडदाची डाळ ही 1 वाटी आणि त्यामध्ये थोडीशी चण्याची डाळ मिक्स करून व्यवस्थित अशी डाळ धुवून घ्यायची आणि त्यानंतर कुकरला लावायची आहे. त्यामध्ये मीठ टाकून कुकरला लावायचे आहे. मग तेच चालू आहे की कुकर लावायचं काम चालू आहे. तर सर्व ताईंना कशा आहात? ताईंशी गप्पा मारत मारत माझा कुकर लावायचा चालू आहे. तर पाहू शकता की उडदाची डाळ आणि चण्याची डाळ मिक्स करून मी कुकर लावणार आहे आणि एका साईडला एक वाटी तांदूळ लावलेला आहे. डाळ ही स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून कुकर मी चालू केलेला आहे, गॅस चालू केलेला आहे. तर सकाळच्या कामाची गडबड अशीच आहे, तरी सुट्टी असल्यामुळे थोडंसं रिलॅक्स चालू आहे. स्कूल चालू झाल्यानंतर सकाळची ही तयारी गडबड असते. मुलांची स्कूल सकाळी असल्यामुळे सगळी कामं लवकरच होतात. तर सकाळी माझी चपाती भाजी ही झालेलीच. त्यानंतर घरी पातळ भाजी काय करायची त्यामुळे मी घुटं केलेलं आहे. घरात पालेभाज्या नसताना आणि उन्हाळ्याच्या पातळ भाजी काय करायची, तर अशा छोट्या छोट्या ज्या पहिल्यापासूनच्या ज्या गोष्टी असतात, म्हणजे जुन्या पद्धतीच्या ज्या असतात त्या प्रकारच्या भाज्या तुम्ही करू शकता. आता घराची क्लिनिंग चालू आहे, बाहेर मशीन लावलेले आहे. त्यानंतर झाडू मारून लादी पुसून झालेले आहे. कुकरही थंड झालेलं आहे. त्यामध्ये 8 मिरच्या, लसूण आणि जिरं, खोबरं मिक्स करून मी मिक्सरला बारीक केलेलं आहे. त्यानंतर डाळ काढून मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे, जेणेकरून पातळ असा गाळ व्हावा. व्यवस्थित डाळ अशी हटून घ्यायची. उडदाची डाळीचं पातळ भाजी केली. घुटं केल्यानंतर आजारी माणसांनाही खूप पौष्टिक आहे. तर व्यवस्थित डाळ हटून झालेले आहे. व्यवस्थित असा पूर्ण गाळ करून टाकायचा आहे, कारण की त्यामध्ये डाळ अशी दिसायला नाही पाहिजे. पूर्ण डाळ हटली की छानपैकी त्यामध्ये अर्क उतरतो. तर कढई ठेवलेली आहे गॅसवर गरम करण्यासाठी. त्या तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता, हळद टाकलेले आहेत आणि जो मसाला मी बारीक केलेला, मिरची, लसूण, जिरं बारीक करून व्यवस्थित असं मी मिक्सरला बारीक करून व्यवस्थित असं फ्राय परतून घ्यायचं, कारण की हिरवी मिरची ही कच्ची असते, त्यामुळे तो कच्चापणा लागू नये म्हणून व्यवस्थित अशी मिरची फ्राय करून घ्यायचं. मिरची फ्राय करून झाल्यानंतर जे आपण डाळ हटून घेतलेली ते पाणी वतून घेऊन मस्तपैकी फोडणी द्यायची. एक उकळी झाल्यानंतर पातळ अशी करायची, जेवढी पातळ लागेल तेवढी, जेणेकरून घुटं हे पातळच असतं. तुम्हाला जी भाकरी आवडेल, ज्वारीची, बाजरीची, तांदळाची, त्याच्यासोबत कुचकरून खाऊ शकता. तर पाहू शकता उडदाचे घुटं, भाकरी, गवार आणि कांदा. चला तर जेवायला या. व्हिडिओ मी इथेच थांबवते. आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.